नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहतात युवा_दर्पण_लाईव्ह. सुरुवातीला पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. अर्थमंत्री निर्मला सीतारामन आणि विजय रुपाणी बीजेपीचे पक्ष निरीक्षक. 4 डिसेंबरला होणार विधिमंडळ पक्षाची बैठक. अंगातील ताप झटकून काळजीवाहू मुख्यमंत्री मुंबईत परतले. मी जनतेच्या मनातील मुख्यमंत्री, शिंदे. भाजपचा मुख्यमंत्री होत असेल तर गृहमंत्रीपद शिवसेनेकडेच, शिंदेच्या पक्षातील नेत्याचा दावा. खासदार संजय राऊत यांनाही प्रत्युत्तर. उपमुख्यमंत्री पदाबाबत श्रीकांत शिंदेंचे स्पष्टीकरण, म्हणाले सर्व बातम्या निराधार, मी कोणत्याही मंत्रिपदाच्या शर्यतीत नाही. भाजपाकडून एकनाथ शिंदेंची कोंडी करण्याचा प्रयत्न, बच्चू कडू यांचे वक्तव्य, राजकीय वर्तुळात चर्चा. लाडक्या बहिणींना 2100 रुपयांसाठी करावी लागणार वर्षभराची प्रतीक्षा, भाऊबीजेचा मुहूर्त सुधीर मुनगंटीवारांनी केले स्पष्ट. स्थानिक निवडणुकांसाठी ठाकरे गटाचा स्वबळाचा नारा, पदाधिकाऱ्यांकडून संमिश्र प्रतिक्रिया, सचिन अहिर यांची माहिती. जगात हिंदूंचे जगणे कठीण, बांगलादेशातील चित्र विचलित करणारे पण मोदी फडणवीस मिंदेंचा सरकार बनविण्याचा खेळ, ठाकरे गटाचा हल्ला. आणि अजित पवार आज पुन्हा दिल्ली दौऱ्यावर, अमित शहा यांची घेणार भेट, एकनाथ शिंदेंच्या कथित नाराजीच्या पार्श्वभूमीवर होणार भेट. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. बीड शहरातील मुख्य चौक असणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराज चौकातील वर्दळीच्या ठिकाणी विविध पक्षांच्या नेत्यांच्या निवडी व शुभेच्छा देण्यासाठी लावण्यात आलेली होर्डिंग्ज छत्रपती शिवाजी महाराज चौकाचे पर्यायाने शहराचे विद्रुपीकरण करत असून वाहतुकीस अडथळा व अपघाताला निमंत्रण ठरणारे होर्डिंग्ज तातडीने काढून घेण्यात यावेत. तसेच न काढणाऱ्या विरोधात महाराष्ट्र मालमत्तेच्या निरूपणास प्रतिबंधक कायदा 1995 मधील तरतुदीनुसार दंडात्मक व फौजदारी कारवाई करण्यात यावी. तसेच कारवाईस जाणीवपूर्वक टाळाटाळ करणाऱ्या नगर परिषद प्रशासनातील अधिकाऱ्यांवर प्रशासकीय कारवाई करण्यात यावी अशी मागणी करत सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर गणेश ढवळे लिंबा गणेशकर यांच्या नेतृत्वाखाली आज दिनांक 2 डिसेंबर सोमवार रोजी सकाळी छत्रपती शिवाजी महाराज चौकात निदर्शने करण्यात आली. यावेळी बीड नगर परिषद मुख्याधिकारी नीता अंधारे आणि जिल्हाधिकारी बीड यांच्यामार्फत मुंबई नगर परिषद प्रशासन संचालनालयाला निवेदन देण्यात आली. गेवराई तालुक्यातील राक्षस भुवनजवळ विना नंबरचा हायवा वाळूची चोरटी वाहतूक करत असल्याचे आढळून आल्याने त्यास ताब्यात घेऊन हायवा चालकावर गुन्हा दाखल करण्यात आला. ही कारवाई पोलीस अधीक्षक यांचे विशेष पथक आणि गेवराई पोलिसांनी संयुक्तरित्या केली. पोलीस अधीक्षक यांचे पथक आणि गेवराई पोलीस रात्री गेवराई तालुक्यात गस्त घालत असताना राक्षस भुवनजवळ एक विना नंबरचा हायवा दिसला असता त्यास थांबवून पाहिले असता त्यामध्ये वाळू आढळून आली. याबाबत रॉयल्टी भरल्याची पावतीची चौकशी केली असता त्याकडे काहीच नव्हते. त्यामुळे त्या हायवातून वाळूची चोरटी वाहतूक करीत असल्याचे निदर्शनास आले.
चालकास नंबर विचारला असता त्याने MH 20 GT 9597 असल्याचे सांगितले. तो हायवा ताब्यात घेऊन गेवराई पोलीस ठाण्यात लावण्यात आला. या प्रकरणी पोलीस उपनिरीक्षक श्रीमंत उबाळे यांच्या फिर्यादीवरून चालक अत्तर अफसर शेख राहणार भंबेरी तालुका अंबड जिल्हा जालना याच्यावर गेवराई पोलीस ठाण्यात कारवाई करण्यात आली. ही कारवाई सहाय्यक पोलीस निरीक्षक बाळराजे दराडे, पोलीस निरीक्षक सुभाष सानप, सिद्धांत गोरे, शिवदास घोलप, नितीन काकडे, नितीन शिंदे आणि चालक मदने यांनी केली. वाढीव व्याजदराचे आमिष दाखवून शेकडो ठेवीदारांच्या ठेवी हडप केल्याच्या गुन्ह्यात फरार असलेल्या राजस्थानी मल्टीस्टेटचे चंदुलाल बियाणी यांनी आज सोमवार दिनांक 2 डिसेंबर रोजी अंबाजोगाई न्यायालयासमोर अखेर शरणागती पत्करली. परळी येथील राजस्थानी मल्टीस्टेटमध्ये हा घोटाळा उघडकीस आल्यानंतर चंदुलाल बियाणी हा मागील वर्षापासून फरार होता. त्याने आज अंबाजोगाई येथील सत्र न्यायालयात शरणागती पत्करली असून शेकडो कोटींच्या ठेवी परत करण्यास असमर्थ ठरलेल्या चंदुलाल बियाणीसह सर्व संचालक मंडळावर विविध पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल झालेले आहेत. त्यानंतर मागील अनेक महिन्यांपासून चंदुलाल बियाणी हा फरार होता. अखेर सोमवारी त्याने स्वतःहून अंबाजोगाई न्यायालयासमोर शरणागती पत्करली असून बीड आर्थिक गुन्हे शाखेच्या टीमने अंबाजोगाईला रवाना होऊन चंदुलाल बियाणी यास ताब्यात घेतले असल्याची माहिती मिळत आहे. आष्टी तालुक्यातील चोभा निमगाव येथील वैशाली उर्फ राणी अमोल सरोदे वय 25 वर्षे ही नवविवाहित महिला सकाळी विहिरीमध्ये पाय घसरून पडल्याने तिचा मृत्यू झाला. शनिवार दिनांक 30/11/2024 रोजी सकाळी वैशाली झोपेतून उठल्यानंतर घरातील मंडळी झोपेतच असताना शौचास घराजवळ शेतामध्ये विहिरीजवळून जात होती. यावेळी विहिरीला संरक्षण कठडे नसल्याने ती विहिरीत पाय घसरून पडल्यामुळे तिचा जागीच मृत्यू झाला. वैशाली ही बराच वेळ घरी न आल्याने घरातील मंडळींनी तिचा शोध घेण्याचा प्रयत्न केला असता आजूबाजूला विचारपूस केल्यानंतर घराच्या जवळील शेतामध्येच विहिरीत सकाळी 11:30 वाजण्याच्या दरम्यान तिचा मृतदेह आढळून आला. याबाबत कडा पोलीस चौकी येथे माहिती देण्यात आल्यानंतर पोलिसांनी घटनास्थळी येऊन पंचनामा केला आणि मृतदेह कडा येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात शवविच्छेदन करण्यासाठी पाठवून दिला. रात्री शवविच्छेदन करण्यात आले नव्हते, कारण तिचे आईवडील हे ऊस तोडणीसाठी गेलेले असल्याने त्यांना येण्यास उशीर झाला. ते आल्यानंतर सकाळी सर्वांच्या संमतीने शवविच्छेदन करण्यात आले. त्यानंतर रविवारी दुपारी वैशालीवर चोभा निमगाव येथे अंत्यसंस्कार करण्यात आले. वैशालीच्या मृत्यूमुळे परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. याबाबत अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली असून या घटनेचा पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक विजय नरवडे हे करत आहेत.
भगवान विद्या प्रसारक मंडळ बीड संचलित भगवान विद्यालयाच्या मुख्याध्यापकपदी श्री शेख मुसासर यांची तर उपमुख्याध्यापकपदी श्री BN Batule sir यांची नियुक्ती संस्थेच्या आदेशाने करण्यात आली. त्यानिमित्त विद्यालयाच्या वतीने त्यांचा यथोचित असा सत्कार करण्यात आला. या प्रसंगी संस्था कार्यकारी अध्यक्ष श्री गोगो मिसाळ सर, संस्था अध्यक्ष श्री ZN Sanap sir, उपाध्यक्ष श्री प्रकाशराव सुसकर, सचिव डॉक्टर श्री अनिल कुमार सानप सर, सहसचिव श्री विष्णुपंत जायभाये, कोषाध्यक्षा डॉक्टर सौ वृषालीताई सानप, ज्येष्ठ संचालक श्री अण्णासाहेब जायभाये, संचालक श्री सत्यशन मिसाळ सर यांनी दोघांचेही स्वागत करून त्यांना पुढील कार्यासाठी हार्दिक शुभेच्छा दिल्या. दिनांक 28 नोव्हेंबर 2024 रोजी दुपारी बीड शहरातील राष्ट्रवादी भवन परिसरात मैत्रिणीकडे जाणाऱ्या अल्पवयीन मुलीला एक अल्पवयीन मुलाने रस्त्यात अडवून माझ्या मित्राला तुझा नंबर दे असे म्हणाला. पीडितेने नकार दिल्यावर दुसरा एक जण तिथे आला आणि मला तुझा नंबर दे, तुझ्यावर प्रेम करायचे आहे असे म्हणत तिला अडवून छेड काढली. पीडिता ही 17 वर्षाची असून ती सध्या बीड शहरातील लक्ष्मीनगर भागात राहत असून याच भागातून ती 28 नोव्हेंबर रोजी दुपारी 3 वाजता मैत्रिणीकडे जात होती. यावेळी एक 10वीच्या वर्गात शिकत असणारा मुलगा तिच्याकडे आला आणि म्हणाला, माझ्या मित्राला तू आवडतेस, तुझा मोबाईल नंबर दे. पीडितेने नंबर देण्यास नकार दिल्यावर दुसरा मित्र तिथे आला आणि मला तू आवडतेस, तुझ्यावर प्रेम करायचे आहे, तुझा मोबाईल नंबर दे असे म्हणत तिचा हात पकडत छेड काढली. यावर पीडितेने हाताला झटका मारत तिथून सुटका करून घेतली आणि हा प्रकार इतरांना सांगत बीड शहर पोलीस ठाणे गाठले. तेथे तक्रार दिल्यानंतर एका अल्पवयीन मुलासह दोघा जणांविरोधात गुन्हा दाखल झाला आहे. यात नंबर मागणारा अल्पवयीन मुलगा ताब्यात घेत त्याची चौकशी करून नोटीस देत पालकांच्या स्वाधीन केल्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अतुल कुमार लांडगे यांनी सांगितले. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.